नागपूर शहरात वाहन चोरीचे सत्र वाढत असतानाच तहसील पोलिसांनी मोठी कारवाई करत तब्बल 1,35,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. या कारवाईत एकाच आरोपीकडनं 3 चोरीच्या मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. पोलीस तपासात आरोपींकडनं आणखी गुन्हे उघड होण्याची शक्यता आहे.
नागपूरच्या तहसील पोलीस ठाण्याच्या हद्दीतून गाडी चोरी करणाऱ्या निलेश अशोक कन्हेरे या 26 वर्षीय आरोपीला अखेर अटक करण्यात आली आहे. आरोपीने 13 जुलै रोजी रात्री 7 ते 9 वाजेदरम्यान मेयो हॉस्पिटलजवळ उभी ठेवलेली मोटरसायकल चोरून नेली होती. फिर्यादी शोएब खान यांनी गाडी चोरीची तक्रार दिल्यानंतर पोलिसांनी तत्काळ गुन्हा दाखल करून तपास सुरू केलाय. पेट्रोलिंग दरम्यान आरोपीला लाल इमली चौकात चोरीच्या गाडीवर फिरताना अटक करण्यात आली आहे. या चौकशीत आरोपीचे 2 अन्य वाहन चोरीची कबुली दिली आहे. या तिन्ही गाड्या पोलिसांनी पंचासमक्ष जप्त केल्या असून एकूण अंदाजे किंमत 1,35,000 रुपये असल्याचं सांगण्यात आलं आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र सिंगल यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे.
पोलीस स्टेशन तहसील येथे दाखल अपराध क्रमांक 496/2025 कलम 303 BNS प्रमाणे गुन्हा दाखल होता. मेयो हॉस्पिटलच्या परिसरातील जी पार्किंग आहे तेथून फिर्यादी शोहेब खान वल्द अमानुल्ला खान यांची गाडी चोरीला गेल्यासंबंधीचा तो गुन्हा दाखल होता. त्यासंबंधीचा तपास आमच्या पोलीस स्टेशन तहसीलचे तपास पथकाचे अधिकारी आणि कर्मचारी करीत असताना त्यांना मिळालेल्या माहितीवरनं त्यांनी सावनेर तळेगाव या ठिकाणी तेलंगखेडी या ठिकाणी जाऊन आरोपी नामे निलेश अशोक कन्हेरे ह्याला ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने गुन्ह्यातील चोरी गेलेली गाडी ही त्याच्याजवळ असल्याची कबुली दिली आणि सदरील गाडी रिकव्हरी सुद्धा दिली. त्यानंतर त्याच्याकडे अधिक विचारपूस केली असता पोलीस स्टेशन तहसीलमधीलच दाखल अपराध क्रमांक 501/25 आणि अपराध क्रमांक 481/25 मध्ये चोरी गेलेल्या 2 अधिकच्या गाड्या त्यांनी काढून दिलेल्या आहे. अशा प्रकारे एकूण 3 गाड्या ज्या चोरी केलेल्या होत्या त्या आरोपी निलेश अशोक कन्हेरे याच्याकडनं हस्तगत करण्यात आलेल्या आहे. गाड्यांचं वर्णन, एक निळ्या रंगाची काळी पल्सर गाडी आहे, त्याच्यानंतर एक निळ्या काळ्या रंगाची पॅशन गाडी आहे आणि एक महरून कलरची होंडा ऍक्टिवा गाडी आहे. अशा तिन्ही गाड्या आरोपीकडनं हस्तगत करण्यात आलेला आहे. एकूण 1,35,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी ही आमच्या पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक रसूल शेख यांच्या समवेत सहाय्यक फौजदार अनिल ठाकूर, पोलीस हवालदार राम कैलास यादव, पोलीस हवालदार प्रदीप सोनटक्के, पोलीस हवालदार चेतन माटे, पोलीस कॉन्स्टेबल यशवंत डोंगरे, पंकज निकम, पंकज बागडे, रशीद शेख आणि किशोर धोटे यांच्या पथकाने केलेली आहे. सदरचे सर्व डिटेक्शन आम्ही माननीय पोलीस आयुक्त श्री रवींद्र कुमार सिंघल यांच्या मार्गदर्शनात तसेच माननीय सह पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी सर, माननीय ॲडिशनल CP Rajendra Dabhade sir, माननीय DCP Rahul Madane sir, माननीय ACP Anita More madam यांच्या मार्गदर्शनात सदरील कार्यवाही डिटेक्शनची करण्यात आलेली आहे.
नागपूर शहरातील वाहन चोरांवर पोलिसांनी चांगलाच धडाका दिला असून आता ही साखळी थांबते का हे येणारा काळच सांगेल.